Latur zilla parishad आणि पंचायत समितीची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती उद्या सकाळी 7 वाजल्यापासून पार पडणार आहे आणि जिल्हा प्रशासनानं पूर्ण ही मतदानाची तयारी पूर्ण केलेली आहे. मतदान केंद्रावरती सर्व साहित्य या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि यासोबतच पाहायला गेलं तर लातूर जिल्हा परिषदेच्या 59 जागेसाठी 242 उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर पंचायत समितीच्या एकूण 118 जागेसाठी 419 उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. आणि या निवडणुकीच्या दरम्यान जर पाहायला गेलं तर सर्वच पक्षांच्या वतीने प्रचाराचा मोठ्या प्रमाणात धुरळा उडाला होता. आणि जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यामध्ये थेट लढत होते ते भाजप आणि काँग्रेसची. त्यामुळं या निवडणुकीमध्ये नेमकं जनता कोणाला कौल देणार आहे ते उद्याच्या मतदानातून ठरणार आहे. आणि काँग्रेसनं गेल्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेवरती झेंडा रोवला होता, मात्र या निवडणुकीमध्ये काँग्रेसला पुन्हा ते वर्चस्व गाजवता येणार आहे का हे आता या मतदानातून स्पष्ट होणार आहे. नितीन बनसोडे, LS Marathi, Latur.